नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. पहिलाच क्लिअर करतो, माझा पाठिंबा किंवा माझी जिथं गरज लागेल तिथं मी भाऊंसोबत उभा राहणार आहे. किंवा भाऊंनी मला एक एक शब्द टाकला तरीसुद्धा मी ती म्हणजे तो शब्द अगदी फुलासारखा झेलायला तयार आहे, हे मी बच्चूभाऊंना पहिलाच क्लिअर करतो. बच्चूभाऊ असतील किंवा तिथे जे बसलेले बावन्न लोक आहेत, जे उपोषणाला बसलेले आहेत, तर त्यांच्यापर्यंत क्लिअर करतो की माझा पाठिंबा तर आत्ता आहेच, जसं बाकीच्या लोकांनी दिलेला आहे. मग ते राजू शेट्टी असतील किंवा रविकांत तुपकर जे असतील किंवा महादेव जानकर जे असतील किंवा जरांगे पाटील जे असतील किंवा मग रोहित पवार जे असतील, रो निलेश लंके जे असतील, कराळे मास्तर असतील किंवा ते दिल्लीचे आलेले शेतकरी नेते असतील, या सगळ्यांप्रमाणे माझाही पाठिंबा असेल. किंवा जर गरज लागली, बच्चूभाऊंनी जर एक शब्द जरी टाकला तर त्या शब्दाचं पालन करायला हा दिव्यांग मावळा तयार आहे. कारण भाऊंनी तलवार तर आता उपसलेली आहेच. भाऊंची तलवार जोपर्यंत म्यान होत नाही किंवा भाऊ जोपर्यंत थांबा म्हणत नाही तोपर्यंत आपली लढ लढण्याची तयारी असली पाहिजे की नसली पाहिजे, या प्रश्नाचं उत्तर सगळ्या दिव्यांग बांधवांनी मला कमेंट बॉक्समध्ये दिलं पाहिजे. सगळ्या दिव्यांग मित्रमैत्रिणींनी कमेंट बॉक्समध्ये दिलं पाहिजे. जर बच्चूभाऊंचा आदेश आला किंवा बच्चूभाऊंनी जर आपल्यापाशी एक शब्द जरी टाकला तर ती शब्द झेलायची तयारी कोणाकोणाची आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे का मी म्हणतोय का मी म्हणतोय बच्चूभाऊ कशासाठी बसले तो आंदोलनाला किंवा बच्चूभाऊ का उपोषण करतायत, त्यांना करता येत होतं का नव्हतं? माझ्या म्हणजे बच्चूभाऊंवर जे काही दोन अडीचशे केसेस आहेत तर त्या केसेस माझ्या मिटल्या पाहिजेत, ही एक मागणी त्यात सहज टाकता येत होती. मला एक एवढे पैसे पाहिजेत, मला हे पाहिजे, मला आमदारकी पाहिजे किंवा मला एखादी विधान परिषदेवरती आमदारी पाहिजे आमदारकी पाहिजे म्हणून त्यांना उपोषणाला बसता येत होते की बाकीच्यांप्रमाणे, बाकीचे जे करतायत तसे त्याप्रमाणे. म्हणजे कोट्यावधीला गंडा घालून ते विजय माल्यासारखे वगैरे जातात पळून आपल्या देशातून, त्यांना कोणतीही त्यांचं त्यांना मात्र तुम्ही किंमत देताय, म्हणजे त्यांना जर मात्र फुलासारखं झेलताय, मात्र तो बिचारा बच्चूभाऊ पाच दिवस झालं उपोषण करतोय, पाच दिवस झालं त्याच्या पोटात अन्नाचा कण नाही आहे किंवा पाण्याचा थेंब नाही आहे, पण तरीही या सरकारला जाग येत नाही आहे किंवा सरकार झोपेचं नाटक करते का? आणि इतकं व बोलणं काय हे आहे, मला सगळ्यांना जा विचारायचं. मला देवेंद्र फडणवीस जे असतील किंवा अजित पवार जे असतील, एकनाथजी शिंदे असतील किंवा शेतकरी मंत्री कृषी मंत्री महादेव जे काय माणिकराव कोकाटे आहेत त्यांना पण आहे, आणि जे काय प्रदेशाध्यक्ष आहेत ते बावनकुळेजी, या सगळ्यांना माझा प्रश्न मी विचारणारच आहे नंतर. पण मला एक सांगा, पाच दिवस तुम्हाला तुम्हाला एक दिवस एक दिवस काय हो, दोन तास नाश्ता लेट झाला तरी सुद्धा चालत नाही की हो, आमदारांना असेल खासदारांना असेल ह्या. आणि तुम्ही काय सांगता हे पाच दिवसाचं की नाटक करतायत ते म्हणून, ते जे विखे पाटील म्हणतायत की हे फक्त राजकीय हे करण्यासाठी पोळी भाजण्यासाठी वगैरे काय आहे म्हणून म्हणतायचा, तुम्ही मला एक एक दिवस उपास उपाशी राहून दाखवा, एक दिवस फक्त करून दाखवा आंदोलन फक्त, बस झालं. ते बावन्न लोक बसले त्या आजींची तब्येत बिघडली, शुगर हाय झाली, तुम्ही तिथं बघितला तर काय त्यांची विचारपूस तर केली काय? एक फोन कॉल करायचं झालं नाही तुम्हाला, पण मात्र तुम्ही तुमचे कार्यक्रम घ्यायला तयार आहेत, कार्यक्रम घ्यायला सुरुवात चालू आहे तुमची, कार्यक्रम घेता आमचे शिटा निवडून आल्या पाहिजेत, म्हणजे तुम्हाला फक्त राजकारणाची पडली, राजकारणापोटीच तुम्ही फक्त तुमचा जन्म झालाय का? फक्त राजकारण करायचं आणि आपलं नाव मोठं करून घ्यायचंच म्हणून तुमचा फक्त जन्म झालाय का? मला हे विचारायचं आहे तुम्हाला. म्हणजे माणुसकी नावाची गोष्ट आहे की नाही आहे आपल्या राज्यामध्ये राहिली आहे की नाही, आपल्या भारतामध्ये राहिली आहे की नाही? म्हणजे जो लाखाचा पोशिंदा, आता लाखाचा नाहीच करोडोचा पोशिंदा आहे, जो जो करोडोचा पोशिंदा आहे त्यालाच तुम्ही उपाशी मारताय किंवा त्याचं मरण तुम्हाला दिसत नाही आहे. कित्येक जवळपास जानेवारीपासून आता मार्चपर्यंत मेपर्यंत कित्येक महाराष्ट्रामध्ये आत्महत्या शेतकरी बांधवांच्या झालेल्या आहेत, कित्येक दिव्यांगांचे हाल होत आहेत, हे तुम्हाला कसे दिसत नाही आहेत? मग तुम्हाला कोणाचे हाल दिसत आहेत? कुणाचा कुणासाठी तुम्ही राजकारण करताय? कुणाचं नेमकं काय चाललंय? मला आता बोलायला शब्द सुचत नाही आहेत खरं म्हणजे. नेमकं काय चाललंय आपल्या राज्यामध्ये? तो पाच दिवस झाला बिचारा, त्याचा काय स्वार्थ आहे, ते त्याचा काय स्वार्थ आहे सांगा ना. सतरा ते अठरा मागण्या आहेत, त्यातला एकही एकही मागणी जर मान्य झाली किंवा को अठराच्या अठरा मागण्या जरी मान्य झाल्या तरी त्या बच्चूभाऊचा काय त्यामध्ये स्व फायदा होणार आहे हे मला सांगून द्यावं कोणीही कोणीही तुम्ही म्हणजे जे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील किंवा सगळा मंत्रिमंडळ सांगून द्यावं, विखे पाटलांनी खास करून सांगून द्यावं की त्यांचा काय फायदा होणार आहे. या ज्या अठरा मागण्या पूर्ण झाल्या तर त्याच्यामुळे बच्चूभाऊंचा काय फायदा होणार आहे किंवा बच्चूभाऊंना काय असं नफा त्यातून काय होणार आहे हे सांगून द्यावं. तुमच्यासाठी असेल हो, तुमच्यासाठी असेल तो एक माजी आमदार, पण आम्हा दिव्यांगांना विचारा बच्चूभाऊ कोण आहे. बच्चूभाऊ आमच्यासाठी फक्त बाप नाही आहे आमचा, एक प्रदेश अध्यक्ष, प्रहार संघटनेचा अध्यक्ष किंवा प्रहार पक्षाचा अध्यक्ष नाही आहे, तर तो आमच्यासाठी देव आहे. आणि तुम्ही आमच्या देवाची अशी चेष्टा लावली आहे तर ही कदापि खपवून घेतली जाणार नाही. मी खरंच म्हणतोय, आमच्या ज्या देवाची जी चेष्टा चालू केलेली आहे तुम्ही, तर त्याच्यासाठी खरंच खपवून घेतलं नाही जाणार नाही. कारण का, ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री आहेत, तुम्ही देशाचे प्र राज्याचे प्रथम नागरिक आहात आणि तुम्हाला ज्यावेळेला पत्रकारांनी प्रश्न विचारला की बच्चूभाऊ जे चार दिवस झाला आंदोलनाला किंवा उपोषणाला बसलेले आहेत त्यांचा विषय काय, त्यांच्याबाबत काय चालू आहे, तर तुम्ही सरळ सरळ म्हणताय की बावनकुळेजींनी त्याचा त्याच्यावरती चर्चा चालू आहे, बावनकुळेंची चॅटिंग त्यांच्यासोबत बच्चूभाऊंसोबत चालू आहे आणि त्यांचं ते बघतील म्हणून असं तुम्ही म्हणताय. अहो ते जिल्ह्याचा प्रश्न आहे का? तो तो फक्त जिल्ह्यासाठी, त्या जे काय अमरावती जिल्हा आहे तर तो अमरावती अमरावती जिल्ह्यासाठी बच्चूभाऊ आंदोलनाला बसले आहेत का, उपोषणाला बसले आहेत का? तर कुणासाठी बसले आहेत बच्चूभाऊ आंदोलनाला? पूर्ण महाराष्ट्रात राहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी, पूर्ण महाराष्ट्रात राहणाऱ्या दिव्यांगांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी बसलेले आहेत. मग फक्त तो एका जिल्ह्यापुरते माणूस तो उपोषणाला बसलाय का? बच्चूभाऊ देवेंद्र फडणवीस जी यांनी याचं उत्तर मला द्यावं.
तुम्हीच बोलला होतात ना, मी निवडून आल्यानंतर, आमची सत्ता आल्यानंतर आम्ही कर्ज सरसकट कर्जमाफी करू म्हणून. दिव्यांगांचं जे सात एप्रिलला जे काही मिटिंग झाली त्यामध्ये दिव्यांगांचे जे काही प्रश्न आहेत तर ते सोडवले जातील म्हणून तुम्हीच बोलला होतात. एकनाथजी शिंदे आता कुठं आहेत? जे शेतकऱ्यांच्या बाजूचे किंवा शेतकरी नेते म्हणून शेतकऱ्याचा मुख्यमंत्री झाला म्हणून म्हणत होते ते आता कुठं आहेत? आता का शब्द त्यांच्यातून बाहेर येत नाही आहेत? आता का ते पुढाकार घेत नाही आहेत? आता का ते मध्यस्थी करत नाही आहात एकनाथजी शिंदे? तुम्ही, माझा तुम्हाला प्रश्न आहे की तुम्ही आता का मध्यस्थी करत नाही आहात? बाकीच्या वेळेला जे काही गोष्टी असतील त्यामध्ये तुम्ही पुढाकार घेताना निर्णय घेण्याची क्षमता आहे किंवा जनतेतील सर्वसामान्यांचा नेता म्हणून तुम्ही स्वतःची ओळख निर्माण केला आहे. मग आता सर्वसामान्य व्यक्ती तिथं बच्चूभाऊ सोडावं, बच्चूभाऊ उपोषणाला बसलाय सोडा, पण बाकीचे ते पन्नास जण बसलेत त्यांच्या जीवाचं काय? त्यांच्या जीवाचं बरं वाईट झालं तर काय? त्यांच्या जीवाची काळजी नाही आहे का आता तुम्हाला? का आता फक्त नगरपालिका आणि ते जे काही जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन आले त्यांच्याकडेच लक्ष तुमचं राहणार आहे? या उत्तर प्रश्नाचं उत्तर द्यावं. आणि अजित पवारजी म्हणतायत, अजित पवारजी म्हणतायत की आम्ही कर्जमाफीबद्दल कधी बोललोच नव्हतो. म्हणजे तुम्ही फक्त बोललेल्याच गोष्टी करता का? माझा हा प्रश्न आहे अजित पवारजींना की तुम्ही फक्त बोललेल्याच गोष्टी करता का? तुम्ही जे भाषणामध्ये तुम्ही ज्या काही बोलता तर त्याच गोष्टी फक्त करता का? मग बोललेली गोष्ट कुठे केलाय तुम्ही? जे काही मध्ये बोलला होता तुम्ही त्याचं प्रायश्चित्त घेतलं ते कुठे केलं तुम्ही धरणात जाऊन? ते तर कुठे केलं? ज्या बोलताय त्या गोष्टी करताय, मग न बोललेल्या गोष्टींना तुम्ही तुम्हाला आम्ही कुठे जा विचारला आलोय? पण असं आंदोलनाचं किंवा असं उपोषणाचं जो तळमळीनं बसलाय, जो खऱ्या मनाने बसलाय, जो कोणताही स्वार्थ न घेता बसलाय त्याला तरी असं तुम्ही अवहेल अवहेलना करू नका. विखे पाटील कधी तुम्हाला माहीत तरी आहेत का हो आंदोलनं करून कधी एक दिवस तरी उपवास धरून माहीत आहे का विखे पाटीलजी? तुम्ही ते बच्चूभाऊंच्या बद्दल बोलताय, हे खरंच खूप वाईट वाटलं. खरंच तुम्ही पदावरती बसलेल्या लोकांनी बोललेलं खूप वाईट वाटलं. म्हणजे एक वेळ पदावरती नसता तुम्ही किंवा एक सर्वसामान्य व्यक्ती असता तर बोलला असता तर तुम्हाला त्यांच्याबद्दल सहानुभूती नाही आहे किंवा काय नाही आहे तर कबूल झालं असतं की तुम्हाला म्हणजे त्यांच्या बाबतीत काय नाही आहे. पण तुम्ही त्याच जनतेच्या, त्याच शेतकऱ्यांच्या, त्याच कष्टकऱ्यांच्या, त्याच दिव्यांगांच्या मतावरती निवडून आलेला आहात. त्यांना शब्द तुम्ही निव-, देऊन निवडून आलेला आहात किंवा त्यांच्याच मतावरती तुम्ही जिंकलेला आहात, त्यांच्याच मतावरती तुम्ही सत्तेत बसला आहात आणि त्याच जनतेचं काम करण्यासाठी तुम्ही शपथ घेतलेली आहे आणि त्याच जनतेबद्दल तुम्ही बोलताना तुम्हाला बोलताना काहीच कसं काय वाटत नाही, हा माझा प्रश्न आहे. माणिकराव कोकाटेजी म्हणतात की आम्हाला वसाडगावची पाटीलकी मिळाली. अहो शिवाजी महाराजांनीच त्यावेळेला संप संपवली होती, जागीरदारी असेल किंवा ती सुभेदारी त्यावेळेला संपवली होती. म्हणजे तुम्हाला आता मलईदार खातं पाहिजे का? म्हणजे मलईदार खातं म्हणजे काय, तुम्हाला फक्त पैसे खायचे आहेत का? कुठला भस्म्या रोग झाला तुम्हाला पैसे खाण्याचा, हे तरी सांगा. म्हणजे ब-, ओसाडगावची पाटीलकी मिळाली आहे, पाटीलकी म्हणजे मंत्रिपद म्हणजे काय तुम्हाला पाटीलकी वाटते का? अहो जनतेने दिलेला विश्वास असतो तो, जनतेच्या कामासाठी ते एक मंत्रिपद मिळालेलं असतं. मंत्रिपदासाठी एक एक जणांनी आयुष्य घालवलं आहे तरी सुद्धा त्यांना मंत्रिपद मिळालेलं नाही आहे. मंत्रिपद सोडावं, त्यांना आमदारकी मिळाली नाही आहे तरी सुद्धा ते समाजसेवा कोणताही स्वार्थ न ठेवता, कोणतीही सत्ता हातात न, न येता सुद्धा ते अजून लढतायत, शेवटच्या श्वासापर्यंत ते लढतायत किंवा जनतेसाठी म्हणा किंवा समाजासाठी ते लढतायत, तरी त्यांच्याकडे अजून एक रुपयाचा सुद्धा त्यांना इन्कम नसताना सुद्धा लढतायत ते. पण तुमच्याकडे मंत्रिपद असताना देखील सुद्धा तुम्ही असे शब्द तुम्ही काढताय म्हणल्यानंतर खूप वाईट वाटलं हे ऐकून. आणि हे कृषी मंत्र्यांनी काढावं शब्द, ज्याचा बाप शेतकरी आहे, ज्याचा आजा शेतकरी आहे, तुमचे सगळ्यांचे बाप आजा शेतकरीपर्यंत आहेत, त्या त्यांच्याबद्दल तुम्हाला बोलताना काहीही वाटत कसं काय नाही, हा माझा प्रश्न आहे. खरंच अजून काय बोलावं? आंदोलन अजून किती दिवस चालणार आहे? बच्चू भाऊंच्या जीवाला काहीही बरं वाईट, खरंच तब्येत ढासळत चालली आहे. पाच दिवस उपवास करणं एवढी खायची गोष्ट नाही आहे, ती चेष्टा करायची गोष्ट नाही आहे. पाच दिवस झालं तो उपवाशी राहतोय माणूस. आणि आपल्या मुख्यमंत्र्यांना ते जे काही निवडून आणण्याच्या शट्टा निवडून आणण्याचं किंवा मोठमोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये मिटिंगा घ्यायला वेळ आहे देवेंद्र फडणवीसजींना. आजचीच गोष्ट आहे, राज ठाकरेंच्या बरोबर सव्वा तास मिटिंग घ्यायला वेळ आहे त्यांच्याकडे, पण बच्चूभाऊंना एक फोन करून अहो भेटायला यायचं राहू दे हो, तुम्हाला अंतर सहा साडेसहाशे किलोमीटर लांब पडते ना, तुमच्या हेलिकॉप्टरनं जरी आला असता तुम्ही तरी तासाभरात आला असता, पण तरीसुद्धा ते लांब पडते ना, तरी व्हिडिओ कॉलवरती करायचं होतं मीटिंग, काहीतरी चर्चा करायची होती, त्यांचं त्यांचं मन परिवर्तन करायचं होतं, काहीतरी करायचं होतं. आम्हाला त्या माणसाचा जीव महत्त्वाचा आहे हो. तुम्हाला नसेल तुम्हाला नसेल त्या पाच पन्नास लोकांच्या जीवाचं महत्त्व, पण बच्चूभाऊ असा पहिला माणूस बनलाय जो स्वतः तर उपोषणाला बसलाय, पण त्याचा मुलगाही, त्यांचं चिरंजीवही बसलाय हो. अशी पहिला देशात पहिली घटना घडली असेल ही. देशात काय पहिल्यांदा या म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यापासून पहिल्यांदा घटना घडली असेल ही. बाप लेक म्हणजे बाप लोक दोघं एकत्रित उपोषणाला बसलेले आहेत, उपोषणाला म्हणा किंवा आंदोलनाच्या ठिकाणी बसलेले आहेत. तर याचं तरी काहीतरी असलं पाहिजे, तुम्हाला थोडी जनाची नाही तरी मनाची तरी काहीतरी वाटली पाहिजे. आणि तुम्ही जे काही जनतेसाठी काम करतोय म्हणताय किंवा जनतेचं सरकार आहे म्हणताय, जनतेच्या मनातलं सरकार आहे म्हणताय, मग जनतेच्या मनातल्या गोष्टी करा ना पूर्ण. बरं, आम्ही अवास्तव मागण्या करतोय काय, भीक मागतोय का आम्ही? नाही ना. तुम्हाला जे तुम्ही बोलला होतात, जे तुम्ही देतो बोलला होतात, आम्ही काय तुमच्याकडे मागायला आलो नव्हतो, कुणीच आलं नव्हतं, कुठला शेतकरी आला नव्हता, कुठला कष्टकरी आला नव्हता, कुठला काही कोणी दिव्यांग सुद्धा आला नव्हता तुमच्याकडे मागायला. तुम्ही स्वतःहून बोलला आहात, त्या तरी गोष्टी द्या. न मागता लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये देऊ शकता, बावीसशे रुपये पेन्शन करण्याचं बोल आश्वासन देऊ शकता, बाकीच्या ज्या काही बिझनेसमॅन्सचं कर्जमाफी करू शकता, मग दिव्यांगांच्या असेल किंवा शेतकऱ्यांच्या कर्जमाफी का नाही करू शकत तुम्ही? व्हिडिओ खूप मोठा होतोय मला माहित आहे, पण या ज्या भावना आहेत ना, या पाच दिवस साचलेल्या भावना बाहेर पडतायत आत्ता. अजून खूप बोलायचं आहे आपल्याला, यासाठी आपण एक उद्यापासून एक नवीन उपक्रम चालू करतोय आणि त्याला प्रत्येक दिव्यांग मला पाठिंबा देईल असं एक आशा ठेवतो. आणि खूप काही बोलायचं होतं, पण या आजचा दिवस संपतोय, या संपणाऱ्या दिवसापाठीमागं उद्याचा सूर्य उगवेपर्यंत मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा कृषी मंत्री असतील किंवा दिव्यांग मंत्री असतील किंवा पूर्ण मंत्रिमंडळ असेल, यांनी आजच्या रात्रीत रात्रीत तुम्ही सत्ता पालट करता. एकनाथजी शिंदेंनी रात्रीत सत्ता पालट केली, रात्रीत ते म्हणजे उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद घालवू शकतात, देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्र्यांचं उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद घालवू शकतात. तर हे चांगले निर्णय एका रात्रीत घेतले जाऊ शकतात, कोणतेही निर्णय घेतले जाऊ शकतात एका रात्रीत. जर कसाबला कसाबचा निर्णय घेतला जाऊ शकतो. एक कोर्ट उघडू शकतं, सुप्रीम कोर्ट हायकोर्ट उघडू शकतं. तर एका रात्री तातडी तातडीची मंत्रिमंडळ किंवा कॅबिनेटची मीटिंग बसवू बसवली जाऊ शकते आणि ज्या काही मागण्या आहेत, सतरा अठरा मागण्या आहेत, तर त्या मागण्या पूर्ण केल्या जाऊ शकतात. मुख्यमंत्र्यांनी जर ठरवलं, मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांनी जर ठरवलं तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही आहे, कोणतीही गोष्ट अशक्य नाही आहे. त्याच्यामुळे उद्याचा सूर्य उगवताना चांगली बातमी यावी आणि जे काही आंदोलन आहे तर ते आंदोलन थांबलं जावं. आंदोलनानं कुणाचाच फायदा होत नाही, एक गोष्ट मात्र लक्षात घ्या. आणि माझं सगळ्या आंदोलनकर्त्यांना विनंती आहे की हिंसेचं रूप आजमावू नका, म्हणजे पवित्रा घेऊ नका, हिंसेचा पवित्रा घेऊ नका, कारण त्याच्यामुळे आपल्या सर्वसामान्य जनतेचाच नुकसान होतं, सर्वसामान्य लोकांचंच नुकसान होतं. हे मंत्री असतील किंवा मोठे उद्योगपती असतील किंवा आमदार खासदार असतील यांचं कोणतंही नुकसान नाही होत, कारण ते चांगल्या सुरक्षित जागी राहतात, त्यांना कोणताही त्रास होत नाही. त्याच्यामुळे विनंती असेल की हिंसा कोणती करू नका. हिंसा सोडून जे काय आपलं आंदोलन असेल किंवा जे काही पाठिंबा असेल तर तो देण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःचं जिर ज बरं वाईट होईल किंवा स्वतःच्या जीवाला थोडं सांभाळून करा. बच्चूभाऊंना सुद्धा माझी विनंती असेल की बच्चूभाऊंनी स्वतःचे स्वतःची काळजी घेतली पाहिजे आणि जे काही ते आता जिल्हाधिकाऱ्यांनी मेडिकल टीम पाठवलेली आहे तर त्या मेडिकल टीमचं थोडं ऐकलं पाहिजे आणि त्यांच्याकडून ट्रीटमेंट घेतली पाहिजे. कारण बच्चूभाऊ आपल्याला हे एका आंदोलनावरती थांबायचं नाही आहे किंवा बच्चूभाऊंना बच्चूभाऊंचं म्हणजे ज्या काय आपल्या ह्या मागण्या आहेत तर त्या मागण्या पूर्ण झाल्या म्हणजे आम्हाला बच्चूभाऊंची गरज संपणार आहे असं नाही आहे, तर बच्चूभाऊंची गरज आम्हाला आयुष्यभर लागणार आहे. आयुष्यभर जोपर्यंत आम्ही या जगात आहोत तोपर्यंत आम्हा दिव्यांगांना बच्चूभाऊंची गरज लागणार आहे किंवा गरज आहे आम्हाला, कारण तो आमचा बाप आहे, तो आमचा देव आहे आणि देवाची गरज कधीच संपत नाही. बच्चूभाऊंना एक कळकळीची विनंती आहे माझं एका दिव्यांगाकडून, बच्चूभाऊंना एक कळकळीची विनंती आहे की बच्चूभाऊ आपल्या जीवाची काळजी घ्या, आम्हाला तुमची खरीच गरज आहे. मी फक्त माझ्या वैयक्तिक बोलत नाही आहे तर आमच्या आपल्या दिव्यांग समाजाकडून बोलतोय. दिव्यांगांना तुमची गरज आहे, कारण तुम्ही दिव्यांगांसाठी काय करू शकता हे आम्हाला माहीत आहे आणि तुमचं तुम्हालाही माहीत आहे की दिव्यांगांच्या लेखी तुमचं स्थान काय आहे ते. त्याच्यामुळे हे राजकारणी किंवा राज्यकर्ते काहीही बोलत असतील तुमच्याबद्दल, त्याच्यामुळे आम्हा दिव्यांगांना तरी कोणताही फरक पडणार नाही. तुमच्या मनात तुमच्याबद्दल आमच्या मनात असलेली जी जागा आहे तर ती कधीच इकडे तिकडे सुद्धा नाही, एक इंच नाही, एवढी मुंगी एवढी सुद्धा इकडे तिकडे होणार नाही, याची मात्र आम्ही काळजी आयुष्यभर घेऊ हेही बच्चूभाऊंना आश्वासन देतो. आणि बच्चूभाऊंच्या हेल्थसाठी, बच्चूभाऊंच्या निरोगी आयुष्यासाठी मी देवाकडे आत्तापासून प्रार्थना करतो प्रार्थना करतो की देव त्यांना चांगलं ठेवू दे, कारण पाच दिवस झालं उपवास आहेत ते, काय त्यांची हालत होत असेल, त्यांच्या पोटात काय त्रास होत असेल, त्यांचं मन काय म्हणत असेल, किती चिडचिड होत असेल, याचं आम्ही एक दिवस उपवास करतो तर आम्हाला किती चिडचिड होते याच्यावरून मी सांगू शकतो की पाच दिवस केल्यानंतर काय होत असेल त्यांचं, त्यांच्या जीवाची तगमग काय होत असेल, जीवाची तळमळ काय होत असेल हे मी सांगू शकतो. म्हणजे आपण फक्त सांगू शकतो पण अनुभवू नाही शकत, कारण ते पन्नास ते बावन्न जी काही लोकं बसलेले आहेत तर तीच त्याचा अनुभव घेतलेले आहेत किंवा घेत आहेत. त्याच्यामुळे या सरकारला लवकरात लवकर जाग यावी आणि सरकारने निर्णय घ्यावेत. उद्याचा सूर्य उजाडताना चांगल्या बातम्या यावेत हीच एक आशा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.